जय भीम, जय शिवराय, जय जय संविधान. आपण आलो सोन्याच्या दुकानामध्ये. महालक्ष्मी ज्वेलर्स हा खूप चांगला ज्वेलर्स आहे. खूप इथे चांगल्या चांगल्या व्हरायटीचे दागिने आहेत, खूप असे भारी दिसतात ना, मजेशीर आहे. कधी पण या इथे घ्यायला बदलापूरमध्ये, बदलापूर गाव ना, बदलापूर गावामध्ये खूप असं चांगलं सोनं भेटतंय, एकदम ओरिजिनल क्वालिटीचं. किती असतंय बघा. या विजिट द्या इथे बदलापूर गावामध्ये, खूप असं चांगलं सोन्याचं दुकान आहे इथे. आपले रतन भाऊ हे आपले सोनारे
मालक.
मालक चालक. ही पहा किती चांगल्या क्वालिटीचे सोनं आहे, एकदम प्युअर सोना, एकदम भरून, एकदम प्युअर दिसतोय सोना, ओरिजिनल सोना आहे ना. तुम्ही नक्की तिथे विजिट द्या बदलापूर गावामध्ये, खूप असं भारी महालक्ष्मी ज्वेलर्स, इथे नक्कीच विजिट द्या. तुम्हाला दाखवतो, ठेवला का? तुम्हाला दाखवतो मी सोना आता. हे पहा.
एकदम.
हाय गाईज, आता आम्ही आलोय डिमांडला. सोनारच्या इथून लगेच डिमांडला थोडी खरेदी करायची आहे दिवाळीची. पहा आपण काय काय खरेदी करू. आपण जाताना व्हिडिओ करण किंवा नाही करणार हे वेगळी गोष्ट आहे, तरी पण तुम्ही पहा आपण काय काय खरेदी करतोय ते. चला बाय, या सर्व या आपण आता खरेदी करू या डिमांडमध्ये. काय काय खरेदी करू आपण नक्कीच पाहू या. ही माझी मिसेस चंचना, तोंड दाखव ना, तोंड दाखव ना, चंचना. चला लिफ्ट आपली वरती ते अजून खाली येत नाही, खाली आली तर आपण लगेच जाणार. ये खाली.
आता
चला आपण आता लिफ्ट मध्ये, खूप असं विचित्र वाटतो लिफ्ट मध्ये, मला काही सवय नाही, डायरेक्ट गरगरल्यासारखं वाटतोय, तरी आपण लिफ्ट मध्येच जातोय. चला दरवाजा खोलूया.
हे बांधून झालं मला.
हा हा
तुम्हाला बोललो ना माझे पैसे कोणता बिस्किट उचललं बघ ते. जरा घे.
हे पहा, घे ना यार ती अग्नी घेते का? हा घेते ना अग्नी.
रव्याची दोन डाऊन दे ना. कुठला रवा तुला पाहिजे बाळा? रवा पाहिजे रे, 1 किलो रवा पाहिजे.
हे बघ, या घ्या. खसखस लागेल ना.
युट्यूबर
भाजी नाही का?
भाऊ.
2 किलो बघा, 2 किलो पिशव्या
हा, कुठे
झाडपूर.
कुठे का जातो?
हा ओरिजिनल आहे, बरोबर टाक का.
सक्सेसफुल.
ही बघा गाईज, कशी वाटते सांगा मला.
बोल ना जरा.
गाईज कशी वाटते सांगा मला. जसं मला कपडे घ्यायला तसं मी कपडे एक ना एक घेतोच मी आल्यानंतर. टी शर्ट एक तरी घेतोय, मला खरेदी करायला खूप आवडते. ही व्हाईट घेऊ का? व्हाईट
आता वाईट.
म्हशीशी जायला मस्त आहे व्हाईट अशी. म्हशीशी जायला,
प्रिय ग्राहक, आमच्या येथे फ्रेशली बेक्ड पिझ्झाचा आनंद घ्या. 99 रुपयांपासून 149 रुपयांमध्ये उपलब्ध आहे.
म्हशीशी जायला मला घ्यायचं आहे.
धन्यवाद.
घे ना एक पटकन.
काही एक बघा,
प्रिय ग्राहक, फ्रेशली बेक्ड पिझ्झा का आनंद लीजिए.
कलरच नाही बरोबर.
कलरच नाही बरोबर, माझ्या बायकोला आवडत.
99 रुपये से 149 रुपये में उपलब्ध है. धन्यवाद. Dear customer, freshly baked pizza available at
चला पिझ्झा pizza
काल्या किती घेऊ वाटली? काल्या काल्या घेऊ, काला
99 and 149
मला काल्या
झाला.
only.
कालच पाहिजे.
Thank you.
ही बघा
D mart में आपका स्वागत है.
गाईज लगेच सांग.
कशी वाटते सांगा.
खाना या पीना.
हा मित्रांनो, आता झालं आमचं सामान घेऊन. पहा सगळं झालं सामान घेऊन. आता चाललो आपण आपल्या घरी. चला या पुढे, गाडी मागे आम्ही पुढे.
ग्राहक आमच्या येथे फ्रेशली बेक पिझ्झाचा आनंद घ्या. 99 रुपयांपासून 149 रुपयांमध्ये उपलब्ध आहे.
एक दोन तीन हा.
लाईनीत उभा राहिलोय आता आपण. सामान घेऊन चालला. आता आपला बिल करायचंय, बिल करायला चाललंय. या बिल करायला आपला बघा कमी जास्त जरा थोडाफार कमी होतो का सांगा जरा ओळखीवर तुमच्या ना, सांगा जरा थोडाफार बिल कमी करायला सांगा. यो बघा भर, हा बघा आवरा बिल झालाय आमचा. काय बोलणार, क क काय दाखवतो क. हे पहा पकवान आमने घेतला इथं खाण्यासाठी. खूप असं सुंदर स्वादिष्ट एकदम मजेदार लागतात. माझ्या मिसेसला म्हणजे माझ्या बायकोला हा पकवान खूप आवडतोय, खूप म्हणजे खूप आवडतो, आवडीने खाते.
आलो.
आता आपण जाणार आहे आपण लिफ्ट मधून खाली आणि आपण खाणार आहे पिझ्झा. खूप असा स्वादिष्ट, माझ्या बायकोला खूप आवडतो पिझ्झा, ती आवडीने खाते, खूप म्हणजे खूप आवडतो.
हो हो.
या तुम्ही पण खायला पिझ्झा. आणि तुम्ही दाबलं नाही बरोबर बटन लिफ्टचं, ते खाली जायचंच नाहीये,
आता नाही. तर आता काय ह्या आईच्या गावात जिंकणार आहे.
खाली जायचंच नाही.
कुठे आहेत?
खाली काय आमचं आणलं आपलं असं.
आता दाबला. लिफ्टचे दरवाजाच बंद झालेला, आतमध्ये आम्ही कोंडून राहिलेलो. बायको माझी अटॅक तसं काय अटॅकच आला असता तिला, एवढी घाबरलेली. तरी पण तिला मी आणली कशी तरी धरून, घाबरू नको बोललो, घाबरू नको, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तरी मग ऐकतच नाही बाई, म्हणून आणली तिला कशी तरी वडीत आणली. जाऊ दे, आई गरीबाची पोर, आई बापने कोण नाही तिला, अनाथ आश्रममधून मी केलेली आहे, म्हणून जरा लक्ष द्या तिच्याकडं, बिचारीकडं.
हा. किती लक्ष देतो?
बघा काय बोलते बघा. मग चला बाय, आता आपण गाडी चालवू ना आपल्या भुरकून घरी जाऊ. आता 9 वाजलेत, आता आपण घरी चाललोय. आरामशीर जेवण केलं असेल आईनी, जेवायचं आणि मस्तपैकी आराम करायचं. चला बाय.